हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा शुक्रवार आणि जास्त दिवस झालं मी ब्लॉगच केले नव्हते. पंधरा दिवस झाले चॅनलवरती ब्लॉग काय अपलोडच केला नव्हता आणि छान व्ह्यूज येत होते आणि सबस्क्राईब पण वाढत होते आणि वॉच टाईम पण चांगला होत होता. पण मधीच पंधरा दिवस मी काय ब्लॉगच केला नाही, तर सगळं पूर्णच व्ह्यूज कमी आणि सबस्क्रायबर पण पूर्ण थांबलेले आहेत. आणि म्हणलं आता चला आपण ब्लॉगला सुरुवात करू. करायला पाहिजे होते ब्लॉग, उगाच मी बंद केले. म्हणजे उगाच नाही, मला असं ब्लॉगच करू नाही वाटले. एक पंधरा दिवस झालं इच्छाच नाही होत होती ब्लॉग करायला घेतला की असं वाटत होतं नको करायला, तर मग काय मी ब्लॉगच केले नाही. पण म्हणलं आज आजचं रुटीन शेअर करू. तर आज म्हणलं शुक्रवारचं सायंकाळचं रुटीन शेअर करू. तर कर आज करणार आहे शेंगदाण्याची चटणी करून ठेवू म्हणलं थोडीशी. आणि दुपारीचा असा पाऊस पण छान झालेला आहे बरं का. आणि आता गरम होतंय, सहा वाजलेत, असं वाटतंय की ऊनच पडले, पण दुपारी छान असा पाऊस पण झालेला होता. आणि घरातले सगळे काम उरकून घेतले, मी पण फ्रेश झाले मी पण फ्रेश झाले आणि म्हणलं चला आता ब्लॉगला पण सुरुवात करू. आणि आता रोज ब्लॉग असा बनवायचा प्रयत्न करलं. तर इथं ना अगोदर म्हणलं शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवू. कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. कढई छान अशी तापली की मग शेंगदाणे पण भाजण्यासाठी टाकले होते. आणि बारीक गॅसवरती शेंगदाणे असे छान भाजून घेणार होते. जास्त मोठा गॅस करून भाजून नाही घेतले शेंगदाणे. आणि इथं माझ्या बारक्या मुलाला मॅगी खायची होती. टायमिंग आता सहा साडेसहा झाले असतील. घरातले सगळे कामं उरकून घेतले होते. घरं वगैरे सकाळी पुसून घेतलं नव्हतं, तर आता घरं वगैरे पुसून घेतले होते. भांडे वगैरे घासून मांडणीला लावले होते. सगळे घरातले आपले कामं करून घेतले होते. आता इथं फक्त मुलांसाठी आता खाण्यासाठी करायचं होतं आणि मला पण चहा करून प्यायचा होता. त्या अगोदर म्हणलं इथं मी मॅगी करून घेऊ. तर इथं मी एकच कांदा घेतलेला आहे, अर्धाच टोमॅटो घेतलेला आहे, कारण मॅगी जास्त नव्हती करणार. एक आणि अर्धा असं पॅकेट ठेवलं होतं, तर दीड पॅकेटचीच मॅगी करणार होते. तर मुलांसाठी म्हणलं इथं मॅगी पण करून घेऊ. आणि तेलचं पॅकेट पण इथं कट करून घेतलं आहे. आणि कॅटली सकाळी घासून ठेवली होती, आता सुकली की इथं तेल पण मी कॅटलीमध्ये भरून ठेवलं आहे. आणि पाकिट मी असंच ठेवत असते थोड्या वेळ, ती झाकण असं झाकून ठेवत असते, म्हणजे राहिलेलं तेल पण असं शि कॅटलीतच हे होतं त्यामुळं. आणि तेल छान तापलं की तेलामध्ये इथं मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर एकत्रच टाकले आहे आणि पाणी टाकून इथं छान अशी मॅगी पण करून घेतली आहे. थोडासा रसा असा करायचा होता मॅगीचा, तेच मुलगा म्हणला होता थोडासा रसा ठेव, पण इथं छान असा रसा पण थोडासा ठेवला होता. आणि शेंगदाणे पण बारीक गॅसवरती छान भाजूनच घेत होते, बघत होते सारखं भाजलेत का चांगले, साल निघले पाहिजे हाताने. तर आणखी थोड्या वेळ भाजून घे भाजणार होते, इतके नव्हते भाजले त्यामुळं बघितलं. आणि इथं माझ्यासाठी चहा केला आहे. आणि सकाळी माझ्या मिस्टरांनी पाव आणला होता, मस्का पाव. तर हा चहा आणि पाव मी नाश्ता करून घेतला आणि मुलांना मॅगी दिली होती. आणि आता इथं मी मॅगी पण एका प्लेटीत काढून मुलांसाठी देणार होते. तर इथं मी माझ्या बारक्या मुलाला मॅगी दिलेली आहे काढून आणि म्हणलं नाश्ता त्याचा पण होईल सं संध्याकाळचा. आणि मी पण चहा पाव असं खाऊन घेतला आहे. लसूण अर्धा सोलून घेतला होता, अर्धा सोलून घ्यायचा होता. तर चहा वगैरे पिला आणि म्हणलं चला घरात असं दिवाबत्ती पण असं लावून घेतलं, छान वाटतं घरात संध्याकाळचं दिवाबत्ती लावलं की आपल्याला पण प्रसन्न वाटतं. त्यामुळं इथं मी असं दिवाबत्ती लावून घेतला आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता मला, पण त्या अगोदर म्हणलं चटणी करून घेऊ. तर इथं मी जिरं, लसूण, शेंगदाणे आणि मिरची पावडर असं घेतलं होतं. तर इथं मी हे मिक्सरचं ना फिरकी खराब झालेली आहे मिक्सरचं पण आणि भांड्याचं पण, तर ते थोडंसं पहिलं फिट करून घेतलं होतं. आता म्हणलं हे पण शेंगदाणे आणि मी एकत्र सगळं पहिलं तर वाटून घेतलं आहे. जितके शेंगदाणे बसतात भांड्यात तेवढे घेतले आणि लसूण, जिरं हे पण एकत्रच टाकून घेतलेलं आहे. म्हणलं पहिले थोडंसं फिरवून घेऊ आणि नंतर मग सगळं एकत्र नंतर बारीक करता येईल. तर इथं मी पहिलं तर मोठंच असं वाटून घेऊन घेतलेलं आहे. तर छान होती शेंगदाण्याची चटणी घरी पण, कधी भाजी वगैरे पण असं नसली तरी शेंगदाण्याची चटणी चपाती पण खाता येते असं, त्यामुळं केली होती. तर इथं मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि थोडे शेंगदाणे टाकले होते अगोदर, नंतर थोडे असं दोन वेळेस वाटून घेतले होते, आबडधोबडच असं मोठाडच वाटून घेतले होते. तर इथं छान अशी शेंगदाण्याची चटणी भाजीला पण वापर वापरता येते, मेथीच्या वगैरे भाजीला पटकन. तर इथं सगळं पहिलं तर मी मोठं असं वाटून घेतलं, मीठ थोडंसं म्हणजे चाखून बघितलं होतं तर थोडं मीठ कमी होतं, आणखी थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे परत एकदा सगळं बारीक असं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार होते. तर थोडं थोडं करूनच घेतलं होतं. मिक्सरचं भांडं थोडंसं खराब झालेलं आहे आता हे दुकानात असं रिपेअरिंग करून घ्यायचं आहे मला दोन्ही पण, जसं म्हणजे थोडं थोडंसंच घेऊन वाटण करून घेतलं होतं. आणि टाईम पण भरपूर लगेच होतं आहे इतकं म्हणजे सगळं काम वगैरे क होईपर्यंत संध्याकाळचा स्वयंपाकाचा पण टाईम झाला होता आणि ब्लॉग पण मला एडिटिंग करायचा होता. पण पटकन मी शेंगदाण्याची चटणी करून घेतली आणि इथं मिक्सर पण लगेच स्वच्छ असा थोडासा हे पुसून लगेच ठेवलेला आहे. म्हणलं ना चटणीचं सांडलं होतं त्याच्यावरती, तर हा पण पुसून लगेच ठेवला आणि चटणी पण छान इथं अशी करून घेतली आणि सगळं व्यवस्थित ठेवलं आहे. आणि पीठ पण मळून घेतलं लगेच, म्हटलं पीठ पण लगेच मळून घेऊ. स्वयंपाकाचा टाईम झाला होता आणि सकाळचा थोडा शिल्लक भात पण असा राहिला होता. तर छान अशी शेंगदाण्याची चटणी झाली होती, जास्त नाही थोडीच अशी केलेली आहे आणि शेअर पण केलेली आहे कशी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. तर लसूण आणि जिरं इतकं टाकून असं शेंगदाण्याची चटणी छान केलेली आहे इथं मी आज.
इथं शेंगदाण्याची चटणी करून घेतलेली आहे, लसूण आणि जिरं टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. माझ्या मोठ्या मुलाला आवडते जेवणाबरोबर खाण्यासाठी आणि छान होती शेंगदाण्याची चटणी. म्हणलं चला आज शेंगदाण्याची चटणी करून घेऊ, थोडीशी केलेली आहे, जास्त पण नाही केली, थोडीच केलेली आहे. आणि आता शेंगदाण्याची चटणी करून घेतली, चहा वगैरे क-, पिला करून. आणि आता इथं स्वयंपाकासाठी चपातीचं पीठ पण मळून घेतलेलं आहे आणि भात थोडासा भात आहे शिल्लक सकाळचा. आता स्वयंपाक पण करायचा आहे, म्हणलं चला आता ब्लॉग पण एडिटिंग करायचा होता हा, म्हणलं आजचं थोडंसं सायंकाळचं रुटीन शेअर केलेलं आहे. आणि छान अशी शेंगदाण्याची चटणी पण क-,
केलेली आहे. रेसिपी काय आता शेअर केलेली नाही, आजची आजची रेसिपी काय शेअर केलेली नाही आहे. फक्त मी शेंगदाण्याची चटणी कशी केलेली आहे तीच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि ऑनलाईन मी ना अशा प्लेट मागवल्या होत्या, माझ्याकडे मोठे ताटच नव्हते, म्हणजे बारीकच अशा प्लेटी होत्या. तर म्हणलं चला अशा प्लेटी पण घेऊ. तर सहा प्लेटी मला घ्यायच्या होत्या खरं तर, चारच प्लेटी आलेल्या आहेत. तर बघा अशा छान प्लेटी पण, तर अशा छान चार प्लेटी पण मागवलेल्या आहेत. तर अशा मोठ्या आहेत साईजला पण, मला ह्या पाचशे दोन रुपयामध्ये भेटलेले, मिशोवरून मागवलेले आहेत. क्वालिटी आहे एवढी पण म्हणजे थोड्याशा हलक्याच आहेत, अशा एकदम जड नाही आहेत, आहेत अशा पण छान आहेत. पैशाच्या नुसार तर बरं बऱ्याच आहेत आणि मोठ्या पण आहेत. असं एक मोठं ताट असलं की वाढताना पण छान वाटतं, त्यामुळे म्हणलं चला जास्त दिवस झालं म्हणजे डोक्यात होतं की अशा प्लेटी घ्यायच्या, पण आता घेतल्या आहेत आणि कशा घेतलेल्या आहेत त्या पण शेअर केलेल्या आहेत. तर चार प्लेटी आलेल्या आहेत ह्या अशा. मला वाटलं सहा प्लेटींचं असेल पण सहा प्लेटींचं नव्हतं, चारच प्लेटी. म्हणलं आणखी दोन प्लेटी मागवता येईल. तर अशा चार प्लेटी आलेल्या आहेत आणि एक छान वाटतं, डिझाईन पण छान आहे ह्याच्यावरती. आणि आता संध्याकाळचा आता संध्याकाळचा स्वयंपाक पण करते. ब्लॉग थोडासा एडिटिंग के ब्लॉग पण एडिटिंग करायचा आहे आणि ब्लॉग एडिटिंग करून अपलोड पण करणार आहे. आणि म्हणलं चला आता आजचं थोडंसं रुटीन शेअर केलेलं आहे जसं जमल तसं. आणि छान शेंगदाण्याची चटणी केलेली आहे आणि स्वयंपाक करून घेते संध्याकाळचा. भाजीचं रोज भाजी काय करायचं ते पण आहे, तर भाजीचं पण बघते काय करायचं आहे आणि चपाती पण करून घेते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.